आता बातमी नाशिकमधून. नाशिकमध्ये कालपासूनच पाऊस सुरू आहे. पावसामुळे गोदावरी नदीच्या पाणी पातळीत देखील मोठी वाढ झालेली आहे. रामकुंड परिसरातल्या अनेक मंदिरांना पुन्हा एकदा पाण्यानं वेढा घातलेला आहे. गंगापूर सोबतच दारणा धरणातून सुद्धा पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे. यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा आता करण्यात देण्यात आलेला आहे.
नाशिकच्या गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. नाशिकमध्ये सुरू असलेल्या संततधार पावसामुळे गंगापूर धरणातून दोन हजार क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग गोदावरी नदीमध्ये करण्यात येत आहे आणि त्यामुळेच आता नाशिकच्या रामकुंड परिसरात पूरसदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. तसेच पावसाचा जे इंडिकेटर मानला जाणारा दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पाणी आता आलेलं आहे. तर रामकुंड परिसरातील जे छोटे मोठे मंदिर आहे त्या पाण्याखाली गेलेले आहे. एकूणच दुपारी चार वाजेनंतर जवळपास पाच हजार क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग गोदावरी नदीमध्ये करण्यात येणार आहे. त्यामुळे गोदावरी नदीच्या पाणी पातळीत आणखी वाढ होणार आहे. त्यामुळे गोदावरी नदी परिसरातील नागरिकांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. खरं तर आज शनिवार रविवार सुट्टी असल्यामुळं अनेक पर्यटक या ठिकाणी येतात. तर या ठिकाणी गोदावरी रामकुंड परिसरात धार्मिक विधी देखील या ठिकाणी होते. मात्र आता गोदावरी नदीला पूर आल्यामुळे या ठिकाणी जे धार्मिक विधीवर देखील याचा परिणाम झालेला आहे. Tabrez Shaikh, Saam T V news, Nashik.